नमस्कार मित्रांनो, आत्ता आपण कवट्यामध्ये आहे. आता आपण बैलांची पूर्वतयारी कशा प्रकारे चालू आहे ते विचारूया. नमस्कार दादा, तुझं नाव?
नमस्कार, मी सुजल पाटील, राहणार कवठे, तालुका वाई, जिल्हा Satara.
आम्हाला बैलांची नावं आणि किती वर्षाचे बैल आहेत ते सांग.
हा खोंड काळा विक्रम, हा कपिला जातीचा खोंड आहे. हा आत्ताशिक 2 वर्षाचा आदत खोंड आहे. हा बैल लाडक्या, हा खास आम्ही दुर्वीसाठी बैल घेतलेला आहे. हा बैल 3 वर्षाचा बैल बडाव आहे. पलीकडचा बैल हा घरच्या गाईचा बैल आहे. त्या बैलाचा जवळजवळ वय 10 वर्षाचा बडाव बैल आहे. आम्ही हा बैल पलीकडचा मरसोपर्यंत सांभाळणार आहोत.
तर आता बैलांना खुराक वगैरे कशा प्रकारे चालू आहे?
आता बैलांना खुराक मका भरडा, गव्हाचा भरडा, शेंगदाणा पेंड ह्या प्रकारचा खुराक असतो.
हा बैल आता आदत आहे, तर ह्याला बगाडाला झोपणार आहे का?
हा बैल आदत यंदा पहिल्या वांड्यात आपण झुकणार आहोत, पण पुढच्या वर्षी हा बैल चांगला असं उत्कृष्ट असं दर्जाचं काम करू शकतो बगाडामध्ये.
हा मधला बैल दुर्वीचाच आहे का?
मधला बैल हा आपण यंदा दुर्वीला टाकणार आहोत. गेल्या वर्षी हा बैल चावरीत होता. यंदा आपण हा बैल दुर्वीला टाकण्याचा मोठा प्रयत्न करणार आहोत.
खुता कोणता आहे तुमचा काही?
आमचा कुता 7 नंबर कृष्णाराव बाबुराव डेरे पाटील या भावकीचा आमचा कुता आहे आणि बापूंचीच बैल ही आमची आहेत. पाटीलवाड्याची बैल पहिल्यापासून बलाढ्य अशी बैल आजोबा पंजोबांच्या काळात आमच्याकडे होती आणि अजून सुद्धा आम्ही सांभाळत आहोत. आणि इथून पुढे हा नाद असाच आम्ही जोपासायचा प्रयत्न वेळोवेळी करत राहू.
तो पलीकडचा बैल त्याचं वय किती आता सध्या?
पलीकडच्या बैलाचं वय जवळजवळ 10 वर्षाचा बैल बडाव आहे. घरच्या गाईचा खोंड आहे हा खोंड.
आता बगाड जवळ आलंय, तर तुम्ही बैलांचा सराव व व्यायाम कशा प्रकारे घेता?
आमच्या बैलांना 12 महिने वर्षभर बैलांना काम राहतं. ऊसाच्या साऱ्या भर, ऊसाला भर घालणे, पेरणी, सोयाबीनची पेरणी, ज्वारीची पेरणी, इतर काम आमच्या बैलांना वेळोवेळी असतात. त्यामुळे बैलांचा सराव हा आमचा नेटाक पद्धतीने होत असतो. हा पांढरा बैल मोठा लाडक्या हा आम्ही कर्नाटकातून शंकेश्वर या ठिकाणी येऊन 70,000 रुपयाला बैल आम्ही खरेदी केला. खास आम्ही हा बगाडाच्या दुर्वीसाठी हा बैल यंदा ठेवलेला आहे आणि यंदा हा बैल 7 नंबरच्या कुत्यात उत्तम असं दुर्वीचं काम करण्यासाठी सज्ज आहे.
नमस्कार, माझे नाव सिद्धांत डेरे पाटील. आमच्या पूर्वजांपासून आमच्याकडे बलाढ्य व ताकदवान अशी बैल होती. तसेच ते बैलांचा सांभाळ, त्यांची जोपासना करण्याचा आम्ही छोटासा प्रयत्न करत आहोत.
18 तारखेला कवटेगावची बगाड यात्रा आहे, तरी महाराष्ट्रातील सर्व भाविक भक्तांनी बगाड यात्रेस यावे अशी नम्रतेची विनंती.
आता ते
नाथाचे चांग भले, चांग भले बोला.
चांगले बोला चांगले.